मंगळागौरी पूजन हे हिंदू धर्मातील एक महत्त्वाचं आणि पवित्र व्रत आहे, विशेषतः विवाहित स्त्रियांसाठी. आता हे व्रत का महत्त्वाचं असतं, कशी पूजा केली जाते आणि स्त्रियांसाठी हे व्रत आनंदाचं का असतं, जाणून घेऊया सविस्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका, सोल स्पिरिच्युअल मध्ये आपलं मनस्वी स्वागत. मंगळागौरी पूजन हे व्रत मुख्यतः श्रावण महिन्यातील मंगळवारी केलं जातं. हे पूजन गौरी म्हणजे पार्वतीचं असतं, जिची पूजा सौभाग्य आणि समृद्धीसाठी केली जाते. हे व्रत विशेषतः नवविवाहित स्त्रिया लग्नानंतर पहिलं वर्ष करतात, काही पहिली 5 वर्ष करतात, काही जणी आयुष्यभरही करतात, तर काही ठिकाणी आई आपल्या मुलीच्या सौभाग्यासाठी देखील हे व्रत करते. एकूण 4 मंगळवार हे व्रत केलं जातं. काही ठिकाणी 5 मंगळवार असले तरी शेवटचे 4च महत्त्वाचे मानले जातात. या पूजनासाठी घरात एखादी शांत स्वच्छ जागा निवडली जाते. काही ठिकाणी नवविवाहित मुलगी आपल्या माहेरी येते आणि तिथे हे व्रत पूर्ण करते. या पूजनाचा उद्देश माहितीये काय? तर पतीला चांगलं आरोग्य, दीर्घ आयुष्य आणि सौभाग्य मिळावं, घरामध्ये सुख, शांतता आणि समृद्धी नांदावी, स्त्रीचं वैवाहिक जीवन आनंदी आणि समृद्ध व्हावं. या पूजेसाठी देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवला जातो. पूजेसाठी एक विशेष मांडव केला जातो, ज्यामध्ये 16 दिवे लावले जातात, 16 फुलांच्या झाडांची पानं वाहिली जातात, देवीला नैवेद्य अर्पण केला जातो. मंगळागौरी व्रतकथा ऐकली किंवा वाचली जाते. स्त्रिया एकमेकींना हळदी कुंकू लावून मंगल आशीर्वाद देतात. पूजेनंतर खेळ, गाणी, उखाणे घेतले जातात. या सणात खेळले जाणारे मंगळागौर खेळ हे स्त्रियांना एकत्र येण्याची, आनंद साजरा करण्याची आणि धार्मिक भावनांनी एकरूप होण्याची संधी देतात. देवीची प्रसन्नता मिळावी म्हणून हे खेळ खेळले जातात. यामध्ये भक्ती, नृत्य आणि गायन यांचा संगम असतो. हे खेळ स्त्रियांना एकत्र येऊन आपापसात संवाद साधण्याची, हसण्याची आणि आनंद व्यक्त करण्याची संधी देते. हे खेळ, गाणी, नृत्य आणि हलकी फुलकी शारीरिक हालचाल यांचा यात समावेश असलेले असतात, जे महिलांच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर ठरतात. या खेळांमुळे पारंपरिक गाणी, चालू फिरती गाणी, उखाणे आणि स्त्रियांच्या सामाजिक भूमिकेचा इतिहास पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचतो. मंगळागौर हे नवविवाहित स्त्रीसाठी पहिल्या वर्षी यासाठीच विशेष असतं, कारण तिच्या आनंदासाठी आणि देवी कृपा मिळावी म्हणून सगळेजण उत्साहाने यात सहभागी होतात आणि ही परंपरा आनंदाने जपली जाते. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या सोल स्पिरिच्युअल यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.